तो सर्व सत्ता व शक्ती यावर मस्तक असून त्याच्या ठाई तुम्ही पूर्ण झाला आहात. प्रियानो, या वचनामध्ये सर्व काही आहे. इथं काय म्हटलेलं आहे? त्याच्या ठाई तुम्ही पूर्ण झाला आहात. असं म्हटलं नाही की तुम्ही पूर्ण होणार, तुम्ही पूर्ण झाला आहात. प्रियानो, जर तुमचं तारण झालं असेल, आता तारण जे आहे ते आपल्या चांगल्या कर्माने प्राप्त होत नाही. आपण किती प्रार्थना करतो, किती बायबल वाचतो, किती उपास करतो, किती दान देतो, किती चर्चला जातो, यावरून तारण आपलं होत नाही. आपलं तारण जे आहे ते देवाच्या कृपेने आणि विश्वासाचे दावे होते. तर जर तुमचं तारण झालेलं आहे तर तुम्ही पूर्ण झाला आहात, कारण देवाने तुम्हाला तारण दिलेलं आहे. तुम्ही पूर्ण झाला आहात. तुमचे सर्व पापाची क्षमा झालेले आहेत. भविष्यकाळाचे पाप, वर्तमान काळाचे पाप आणि भूतकाळाचे पाप, सर्व पापाची क्षमा झाले. तुम्ही पूर्ण झाला आहात. देव तुम्हाला पूर्ण बघतो. पण काही ख्रिस्ती लोक स्वतःला ते पूर्ण बघत नाहीत. ते नेहमी विचार करतात, ओ मी खूप पापी आहे, मी हे केलं, मी ते पाप केलं, मला माहीत होतं पण मी हे पाप केलं, मी पूर्ण नाही आहे. काय जण जे नवीन जे विश्वासामध्ये आले ते